सबसे पहले तो बाहर से इस विशाल इमारत को देखिए जिसमें हाफिज सईद रहता था। इस इमारत के सामने नहीं बल्कि इसके पिछले हिस्से में हाफिज सईद के रहने का इंतजाम किया गया और ऐसा सुरक्षा के लिहाज से किया गया। इसी मकान के पास ये एक मदरसा और एक मस्जिद भी है जिसमें हाफिज सईद तालीम के बहाने लोगों का दिल बहलाता मदरसे के करीब ही एक होटल भी है जिसमें आपात स्थिति में छुपने का इंतजाम है, जबकि इसके पास एक प्राइवेट पार्क जिसका इस्तेमाल भी कभी कभी टहलने के लिए करता।
नमस्कार. आजपासून या टायमिंगला मी लाईव्ह येऊन माझी एक कथा आहे, तुझं संग प्रीत लगाई है. या कथेचे मी रोज ऑनलाईन येऊन वाचन करणार आहे.
असल में सुरक्षा के लिहाज से वो खुलकर जहां तहां नहीं जा सकता, इसलिए उसने अपनी रिहाइश के इर्द गिर्द ही एक अलग सी बुनियाद आबाद कर रखी है।
कथाकथन.
अब आइए आपको इसी सैटेलाइट ग्राफिक्स के बाद एक बार फिर सचमुच खबरों पर लेकर चलते हैं।
तर आपण आज वाचूया तुझं संग प्रीत लगाई है भाग एक.
आपको एक और तस्वीरें देखिए। यहाँ सिक्योरिटी गार्ड्स किसी कार को पता लगाते हुए क्या कह रहे हैं।
आज आहे पंचवीस डिसेंबर, आपल्या हिरोईन अनन्या मोरे पाटीलचा खास दिवस.
गार्ड्स का कहना है कि अगर वो इसी कार हाफिज सईद के तार के पत्ते लगवाएंगे और उसका पता हाफिज सईद को चल गया तो वो बहुत
हा हिवाळा, उफ, ही गुलाबी थंडी, समोरच टेबलवर पडलेली ती वाईन आणि लंडनमधलं हे हॉट हॉट हॉटेल, जिथे बाहेर नुकताच पडून गेलेला बर्फ, उई मा. आणि अशा या वातावरणात आपली हिरोईन एक पूर्ण लेझरचं जॅकेट, डोक्यावर पॅक टोपी घातलेली मुलगी एका फाईव्ह स्टार हॉटेलच्या लॉबीमध्ये बोलत होती.
जाहिर है इसी सैटेलाइट तस्वीर में ग्राउंड पर नया अब ये बात साफ हो गई कि यही वो मकान है जिसमें हाफिज सईद ने
आपली हिरोईन म्हणत तिने एक तोंड एक बोट तोंडात घातलं आणि इकडे तिकडे आपली नजर फिरवायला लागली.
और इससे इस बात की संभावना भी बहुत ज्यादा है कि अपने आतंकी संगठन पर हमले करने के the resistance force यानी T R F के जरिए पहलगाम हमले या हमले की साजिश भी इसी मकान की एक लिस्ट का
तर सध्या आपली हिरोईन कुठेतरी हरवली आहे. मी तिला शोधून आणेपर्यंत तुम्ही पाहत राहा मला, मी वृषाली, आपल्या लाडक्या कॅमेरामन बरोबर, म्हणत ती मुलगी आता समोरच्या
जैसे ये बहुत परेशानी पर है, तो इनमें से कब
कॅमेरामनला कॅमेरा बंद करायला सांगते.
ये फिलहाल कोई नहीं जानता।
विशाल, कट नाव आणि चल माझ्याबरोबर या बाईला शोधायला.
सात फरवरी दो
ती आपल्या कॅमेरामन उर्फ तिची जान, तिचा नवरा विशालला बोलते. तसं इतका वेळ आपल्या बायकोचं शूट तिनं बंद करून म्हणून सांगूनही बिझी असलेला विशाल हसतच डिजिटल कॅमेरा तसाच गळ्यात अडकवून समोर बघतो. वृष, हे बघ, आपण जातोय तिच्याकडे, पण प्लीज माझी माय तिच्यासमोर आता कसलंही लेक्चर देऊ नको, तेवढीच कृपा कर. समोरच्या एका कोपऱ्यात निळ्या रंगाच्या लेदर जॅकेटमध्ये पाठमोऱ्या असलेल्या मुलीला पाहत अचानक आपला चेहरा गंभीर करत विशाल वृषालीकडे तोंड करत उलटा थांबून तिला अडवत म्हणतो.
हो, तेवढं कळतं हं मला, म्हणत वृषाली आपले दोन्ही खांदे उडवत वैतागत त्याला बोलते. तसंही तीही आता माझी गेल्या चार वर्षापासून जिगरी बनली आहे. वृषाली तसंच पुढे चालत आपलं वाक्य कंटिन्यू करत म्हणते. हो, मान्य आहे, ती तुझी जिगरी आहे, पण बाई त्याआधी ती माझी व तुषा. विशाल पुढे न पाहतच चालत असल्याने मागच्या एका व्यक्तीला धडकतो. तशी वृषालीही जागीच उभी राहते. विश्या! तोच त्याच्या कानावर आवाज ऐकू येतो तसं मागे न वळता विशाल आता मी मेलो वाचव मला म्हणत वृषालीला खानाखुना करतो. अरे माकडा, दिसत नाही का तुला की फक्त या झाडावरून त्या झाडावर? रांजणवाडीची सवय अजून इथे आल्यावरही या चार दिवस वर्षात गेली नाही ते. आता ती मुलगी त्याचा कान धरत त्याला रागवत बोलते. किती बदलली आहे ही चार वर्षात. माझी आधीची अनु आज असती तर मला पाठमोरी बघून लगेच हीच माकडाचं पिल्लू बनून माझ्या पाठीवर चढून माझा घोडा घोडा नक्कीच हिने केला असता. त्याचवेळी विशाल आपल्या लाडक्या अनुचा विचार करत तिच्याकडे पाहत होता. अरे असा बघू नकोस माझ्याकडे, आणि लवकरच एका बाळाचा बाप होणार आहेस तरीही सवय गेली नाही तुझी. एकीकडे त्याला भानावर आणण्यासाठी कान अजून जोरात पिळत तर दुसरीकडे वाढलेल्या वृषालीच्या पोटाकडे पाहत ती मुलगी बोलते. आह अनु यार कान माझा, म्हणत तसा भानावर येत विशाल आपला कान चोळत परत वृषालीकडे सांग सांग ना हिला खुणावत रडत चेहरा करतो. हे अनु, अनन्या, सोड ना गं त्याचा कान. तशी त्याचा चेहरा बघून बावरलेली वृषाली आता थोडी गयावया करत तिला बोलते. अनु अगं त्याचा दोष काहीच नाही, तो मला हसवण्यासाठी मागे न बघता चालत होता आणि त्यामुळे. ती बोलता बोलता अचानक थांबते, कारण आता अनन्याचा चेहरा काहीतरी वेगळंच तिला सांगत होता. अच्छा, म्हणजे चूक तुझी आहे काय? थांब सांगते तुला, म्हणत आता अनन्या आपली नायिका आपल्या केसांना एका साईडला करत विशालचा कान सोडत आता तिचा कान पकडते. अरे अनु, अने, म्हणत वृषाली हसतच विशालच्या हातातील कॅमेरा घेत तो ऑन करत रेकॉर्डिंग सुरू करते. गाईज गाईज बघा तुमची हिरोईन अनन्या आपल्याच आपल्या पोटाकडे पाहून सात महिने प्रेग्नंट असलेल्या आपल्या मैत्रिणीवर कसा अन्याय करत आहे. आता तुम्हीच. आह. ती व्हिडिओ शूटिंगवर बोलता बोलता मध्येच ओरडते, कारण आता अनु तो का ते कान जोरात ओढला होता.
अन्याय काय? थांब तुला सांगते, अनन्या म्हणत असते. पण तोपर्यंत विशालच्या मदतीने आपले कान ती सोडवून घेते आणि तसाच कॅमेरा पकडून पळत पण जरा सावकाश हॉटेलच्या बाहेर पडते. थांब अगं वृष. तशी अनुही काळजीने तिच्या मागे पळत हॉटेलच्या बाहेर पडते. दोघी वेड्याच आहेत म्हणत आता त्या दोघींच्या मागे पळत आलेला आणि जरा परेशान झालेला विशालही त्या दोघींना शोधायला लागतो. तर दोघी मस्त त्या अथांग समुद्राच्या अवखळ लाटांना आपल्या या दोन कार्टून ज्या निसर्गप्रेमीही होत्या त्यांना पाहून गालातच हसत वृषालीजवळ जाऊन उभा राहतो आणि तिच्या खांद्यावरून आपला हात टाकत तिला अनुपासून जरा दूर करत स्वतःजवळ ओढून घेतो. एन्जॉय म्हणत तशी हसतच विशाल व वृषालीला बाय करून अनुसुद्धा त्यांना एकांत देते व स्वतः दुसरीकडे चालायला लागते. मा बराच वेळ एकटीच चालून चालून आपल्याच विचारात थकून थांबलेल्या अनुला अचानक एक अस्पष्ट आवाज ऐकू येतो आणि ती जागीच थबकते. कारण समोर एक तिच्याच वयातील एक तरुण मुलगा पण अतिशय गलिच्छ अवतारात एक हात तिच्यापुढे करून भीक मागत असतो. त्याचा दुसरा हात त्याच्या वाढलेल्या दाढीवरून फिरत होता. अंगावर कोणत्याच रंगाचा त्याने शर्ट घातला असावा हे जरी कळत नसले तरी सध्या तो शर्ट काळा वाटत होता पूर्ण. शिवाय ठिकठिकाणी फाटलेलाही होता. पॅन्टचीही तीच दशा, पूर्ण मळकटलेली व फाटलेली होती. डोक्यावरून केसही कुरळे होते जे अस्ताव्यस्त होते. ती थोडी दचकते आणि त्याच्या डोळ्याकडे तिचं लक्ष जातं. तुषा? तोच त्याच्या डोळ्याला पाहून ती आणखी घाबरते आणि दोन चार पावले मागे जाते. कोण आहे तुषा? जो विशालही बोलता बोलता थांबला आणि आता त्या व्यक्तीच्या डोळ्यात पाहून आपली नायिका अनन्याही घाबरली. तिचा आणि तुषाचा काय संबंध? काय असेल यांची प्रेम कहाणी? जाणून घेण्यासाठी रोज ऐकत राहा तुझं संग प्रीत लगाई है.
ऑपरेशन हाफिज सईद के आगे की कहानी एक छोटे से ब्रेक के बाद आप देखते रहिए वार्ता।
तुझं संग प्रीत लगाई है ही कथा माझीच कथा असून, म्हणजेच चैत्राली लिखित असून, ती आता रोजच अकरा वाजता मी ऑनलाईन येऊन सांगत जाईन. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे नक्की मला सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला चॅनल विसरू नका. Thank you. शिवाय आत्ता तुम्हाला.